ओम शांती. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सातची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, आपल्या श्रेष्ठ स्वमानाच्या नशेमध्ये राहून असंभवला संभव करत बेफिकीर बादशाह बना. आज बाबा आपल्या श्रेष्ठ स्वमानधारी विशेष मुलांना पाहत आहेत. तुम्ही आत्मा, बाबा म्हणतात तुम्ही आत्मा पूर्वज आहात, पूज्यही आहात. पूर्ण सृष्टीच्या वृक्षाच्या खोडामध्ये मुलं आधारमूर्त आहेत. पूर्ण विश्वाचे पूर्वज पहिली रचना आहात. मग तो लहान मुलगा असो की वयस्कर माता असो की प्रवृत्तीवाले असो, प्रत्येकाची वेगवेगळी विशेषता आहे. आजकाल कितीही मोठे मोठे सायन्सवाले लोक आहेत, वैज्ञानिक आहेत, जगाच्या हिशोबाने विशेष आहेत. ते प्रकृतीजीत तर बनले, चंद्रापर्यंतही पोहोचले, पण इतकी छोटीशी ज्योत आत्मा ओळखू शकले नाही. आणि इथे छोटासा मुलगाही म्हणतो मी आत्मा आहे, ज्योतिबिंदूला जाणतो, नशेने म्हणतो मी आत्मा आहे. कितीही मोठ्या महात्मा आहेत तरी ब्राह्मण माता फलकने नशेने म्हणते मी परमात्माला भेटली, मला परमात्मा भेटला. आणि ते लोक म्हणतात परमात्म्याला भेटणे खूप मुश्किल आहे. प्रवृत्तीवाले चॅलेंज करतात, आम्ही सगळे प्रवृत्तीमध्ये राहतो पण पवित्र राहतो, कारण आमच्यामध्ये बाप आहे. आमचा पवित्रता स्वधर्म आहे. परधर्म कठीण असतो, स्वधर्म सहज असतो. लोक म्हणतात आग आणि कापूस एकत्र राहू शकत नाही, पण मुलं म्हणतात खूप सहज आहे.
कितीही मोठे सेठ स्वामी आहेत, पण एका अलफला त्यांनी जाणलं नाही. सगळ्या मुलांना नशा आहे आणि निश्चय आहे की आम्ही परमात्माची मुलं आहोत, म्हणून मायापासून दूर आहोत. मुलांसाठी हे सहज आहे, कारण सायलेन्सच्या शक्तीद्वारा परिवर्तन शक्तीला कार्यामध्ये लावतात, निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन करतात. माया कितीही समस्येच्या रूपात येते, पण परिवर्तनच्या शक्तीने, सायलेन्सच्या शक्तीने समस्येला समाधान स्वरूप बनवतात, कारणला निवारण रूपात बदलवून टाकतात. बाबांनी बेफिक्र बादशाह बनवले. कधीकधी मुलं म्हणतात काय करू, कसे करू, पण बाबा सगळ्याच मुलांना म्हणतात, हे मीठे बच्चे, लाडले बच्चे, साक्षी दृष्टाच्या स्थितीच्या सीटवर सेट होऊन जा आणि सीटवर सेट होऊन खेळ बघा, खूप मजा येईल. वाह, त्रिकालदर्शी स्थितीमध्ये स्थित होऊन जा. सीटवरून खाली येता म्हणून अपसेट होतात, सेट राहिले तर अपसेट होणार नाही. कोणत्या तीन गोष्टी मुलांना परेशान करतात? चंचल मन, भटकती बुद्धी आणि पुराणे संस्कार. बाबा म्हणतात मुलांचे जुने संस्कार अनादी आणि आदी संस्कार आहेत. ज्याला पुराणे संस्कार म्हणतात ते तर द्वापर आणि मध्यचे संस्कार आहे. मध्यच्या संस्कारांना बाबांच्या मदतीने समाप्त करा. पण काय होते, बाबा जो नेहमी आपल्यासोबत आहे, कंबाईंड आहे, त्याची मदत घेत नाही. कंबाईंडचा अर्थ आहे वेळेवर मदत करणारा. पण मदत न घेतल्यामुळे मध्यचे संस्कार महान बनून जातात. बाबा जाणतात सगळेच मुलं बाबांच्या प्रेमाचे पात्र आहेत, अधिकारी आहेत. बाबांच्या प्रेमामुळेच ते सगळे मधुबनपर्यंत पोहोचतात.
पूजनीय आत्म्यांचे विशेष लक्षण दुआ देणे आहे. बाबा म्हणतात, हे पूज्य आत्माए, तुमचे निजी संस्कार आहे दुआ देणे, अनादी संस्कार आहे दुआ देणे. आता जड चित्रांद्वारे ही दुआच देत आहेत. चैतन्य पूज्य आत्म्यांचे दुआ देणे हा नॅचरल सहज स्वभाव आहे. याला म्हणतात माझा संस्कार. मध्यचे आणि द्वापरचे संस्कार सहज होऊन गेले. तसे पाहिले तर संस्कार दुआ देण्याचा स्व सहज स्वभाव असायला पाहिजे. कोणाला दुआ देतात तेव्हा त्या आत्म्याला खूप खुशी होते. खुशीचे वायुमंडल खूप सुखदायी असते. बाबा म्हणतात, नेहमी नेहमी आठवा, मी पूज्य आत्मा आहे, मी बापाच्या श्रीमतने चालणारी विशेष आत्मा आहे. ही स्मृती नेहमी नेहमी आपल्या स्मृतीमध्ये आणि स्वरूपमध्ये आणायची. जेव्हा सोळा कला बनण्याचेच लक्ष आहे तर परमपूज्य आणि पूज्य आत्म्याचे कर्तव्य आहे दुआ देणे. सफलता मुलांच्या गळ्यातील हार आहे. बाबांच्या गळ्यातील हार मुलं आहेत. बाबांनी आठवण करून दिली, कधी हारायचे नाही. जेव्हा वाटेल तेव्हा स्वतःला अशरीरी बनवण्याची, फरिश्ता स्वरूपमध्ये आणण्याची एक्झरसाईज करत राहा. आत्ताच ब्राह्मण, आत्ताच फरिश्ता, आत्ताच अशरीरी. चालता फिरता कामकाज करताना एक मिनिट दोन मिनिट काढून अभ्यास करायला पाहिजे. ओम शांती.